Hello ma'am, good afternoon all. माझं नाव सौ कांचन रामारे आरेकर. मी मोशी येथून येते. माझ्या घरी माझ्या तीन मुली आहेत, हजबंड आहेत, छोटीशी फॅमिली. ॲक्च्युली मॅम, मी मेट्रोत जॉब करते, पण माझ्या मेट्रोचा काहीतरी सध्या दोन वर्ष झाले प्रॉब्लेम झालेला आहे. मग आता मुली पण मोठ्या झालेल्या आहेत, तर जॉब करण्याचं सध्या मी टाळलेलंच आहे. मग माझं ॲक्च्युली मी पहिले पण ब्लाऊज शिवायची. नऊ वर्ष झाले मी ब्लाऊज शिवते, पण ब्लाऊजमध्ये मग मला प्रॉपर असं ब्लाऊज काहीच येत नव्हतं. मग हजबंड मला म्हणायला लागले का घरीच तू काहीतरी कर, ह्याच्यात प्रोग्रेस कर. तर मी खूप इन्स्टिट्यूट शोधले, नंतर सर्च केलं, तर मॅमच्या इन्स्टिट्यूटबद्दल मला थोडी इन्फॉर्मेशन भेटली. इथं आल्यानंतर मॅमनी पण सांगितलं बऱ्यापैकी मला आणि मी पण सांगितलं. मला काहीच येत नव्हतं. येत होतं पण ब्लाऊज मला प्रॉपर येत नव्हते. कस्टमरचे पण मी बरंच ब्लाऊज शिवलेले, पण माझ्याकडनं काय मिस्टेक होते तेच मला कळत नव्हतं. तर मॅमकडनं मी माहिती घेतली आणि आठच दिवस झाले मला क्लास जॉईन करून. तर आठ दिवसात मला इतकं छान शिकायला भेटले मॅम. आणि मी स्वतःचे दोन ब्लाऊज शिवले, कस्टमरचा एक ब्लाऊज शिवलाय, ते दोन्ही ब्लाऊज मला व्यवस्थित आलेले. मला बसंती मॅमनी पण खूप जास्त छान मार्गदर्शन केलेले आहे.
तुम्ही क्लास करताना तुम्हाला अं, म्हणजे काय नवीन वाटलं, शिकवण्याची पद्धत?
मॅम, नवीन तर म्हणजे छोटे छोटे गोष्टीपासून मला इथं नवीन शिकायला भेटलंय. ऍक्च्युली मला फिनिशिंग हा प्रकार कसाच येत नव्हता. आल्यापासून मला हुक लावणे, लुक बनवणे, हात शिलाई करणे, ह्या सगळ्या मला बेसिक गोष्टी शिकायला भेटल्यात. नंतर मला पॅचचे गळे येत नव्हते प्रॉपर, माझे शोल्डर उतरायचं, स्लीव्ह व्यवस्थित येत नव्हत्या. ते पण मॅमनी मला एकदम छोटे छोटे ब्लाऊज शिवायचं म्हणले, त्याच्यात छोट्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्या मला काहीच जमत नव्हत्या. इथं आल्यापासून माझ्या स्वतःच्या मनाला छान वाटायला लागलं का मला ते म्हणजे समाधान वाटलं ते ब्लाऊज बघून.
म्हणजे क्लास केल्यामुळे तुम्हाला कुठेतरी बेनिफिट?
खूप खूप बेनिफिट. म्हणजे मॅम, खरं मी सांगू, मला आता वाटते जॉब न करता माझ्या तीन लेकी सांभाळून ह्याच्यातच प्रोग्रेस करावी आणि क्लास कंटिन्यू करावा.
Very good. आता तुम्हाला पुढची काय स्वप्न आहेत तुमची?
स्वप्न तर खरं सांगू मॅम, जे इथे इन्स्टिट्यूटमध्ये बघितले ते बघून तर मला वाटतं वन पीस पर्यंत सगळं सगळं शिकावं, कारण मॅमचं जे बघितलेले आणि मुलींना शिकवण्याची पद्धत बघितलेली खूप छान आहे मॅम. मी घरी तीन मुलींचं आवरून येते, पण क्लास क्लासला यायचं म्हणलं का मला खूप उत्सुकता लागते, कधी मी क्लासमध्ये जाईल आणि ब्लाऊज कंप्लीट करेन.
Very good. आणि म्हणजे आता इथून पुढेही तुमचं प्लॅनिंग आहे की तुम्ही यामध्येच करिअर करायचं?
हो, आहे. हो, ह्यातच करिअर करायचं.
Okay, thank you.
Thank you ma'am.